महाराष्ट्राच्या राजकारणातला हिरा आणि महाराष्ट्राला आपल्या कुटुंबाप्रमाणे दररोज पहाटेपासून जे संध्याकाळपर्यंत ज्यांनी नागरिकांच्या कामासाठी हिता जपण्याचं काम केलं, आमचे दादा म्हणजे अजितदादा. आज त्यांनी जाण्यामुळं त्यांच्या अनेक कार्यकर्त्याचं तर जीवन या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलंच आहे, परंतु आज आपल्या माध्यमातून एक मागणी करत आहे कार्यकर्ता म्हणून, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या जाग्यावर दादांचे पत्नी सुमित्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री करावं अशी मागणी एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. कारण का आज दादा नाहीत आपल्यात, दादाच्या जाण्यामुळे तर नुकसान झालेलं आहे, परंतु एक महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना की दादाच्या ठिकाणी सुनेत्राताई यांना बसा असं कार्यकर्त्यांची व सर्वसामान्य माणसांची या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा असून तशा पद्धतीनं एक कार्यकर्ता म्हणून सोलापूर शहरातला मी ही मागणी आपल्या माध्यमातून करीत आहे.